अरे बरेच लोक मला कथा झाल्याच्या नंतर विचारतात, का हो kavhale maharaj आम्हाला सोपा परमार्थ सांगता का हो? सोपा परमार्थ ऐका, आज शिवकथेमध्ये सांगून जाईल. ऐका, आज शेवटचा दिवस आहे, सोपा परमार्थ सांगतो. लय माळ जपण्याची गरज नाही, लय कपाळापासून इकडं महाराज सेंडीपर्यंत चंदनाचा गंध लावण्याची गरज नाही, लय गळ्यामध्ये टप्पू माळ घालण्याची गरज नाही, छोटी कंठी असली तरी चालल. सोपा परमार्थ सांगतो, ऐका ना. अरे लय मंदिरामध्ये येऊन देवासमोर माळ वळीत बसणं, लोकांना आपल्याला चांगलं म्हणून लोकाय देखत गंध लावीत बसणं, हे परमार्थ देवालाही मान्य नाही. मी तर नेहमी सांगत असतो, आपण केलेली भगवान शंकराची भक्ती देवाला आवडली पाहिजे का माणसाला? आपण केलेला परमार्थ देवाला आवडला पाहिजे का लोकायला? बोला बोला बोला. देवाला. पण देवाला आवडण्यासारखा परमार्थ तुम्ही आम्ही करत नाही. तुमचा आमचा परमार्थ, आमचा परमार्थ लोकायला आवडला पाहिजे. आम्ही दोन दोन वाजूस तर रात्री भजन करतो आणि भजन झाल्यावर पुन्हा मंदिरात पारावर गप्पा मारीत बसतो, फलाण्याचं असं बिस्ताण्याचं तसं, त्याचं काय खरे, एवढं केलेलं भजन गेलं ना वाहून. अरे तुम्ही रात्र रात्रभर भजन करू नका. लय देवाची पूजा करत असताना लय तुम्ही फक्त आई वडिलांची सेवा. देव म्हणत नाही की माझ्या पूजेमध्ये मग्न व्हा आणि मायबापाला रोज बुटानी मारा, असं देवाने कुठं सांगितलं नाही. आई वडिलाला जपा. अरे सोपा परमार्थ सांगितला, अंतकरण निर्मळ ठेवायचं. एखाद्याच्या सुखात नाही सहभागी होता आलं नका ना हो, अजिबात नका हो. पण एखाद्याला दुःख झालं तर त्याच्या दुःखामध्ये सगळ्यात अगोदर धावून आपण गेलं पाहिजे. अरे
भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, भला किसी का कर
टाळी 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 टाळी.
बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो कांटे बनकर मत रहना, पुष्प नहीं बन सकते तो कांटे बनकर मत रहना।
वा, सोप्या परमार्थाची व्याख्या सांगितली. सोप्या परमार्थ सांगितलं, एखाद्याच्या सुखात नाही धावून गेलात नका जाऊ, पण एखाद्याला दुःख झालं सगळ्यात अगोदर पुढं आपण गेलो पाहिजे. हा परमार्थ आहे सोपा.
शेजाऱ्याला दुःख झालं म्हणून काही काही जण घरात घर लावून कवाड लावून आनंद व्यक्त करतात, म्हणतात बरे बरे असंच पाहिजे होतं, लय उड्या मारू लागल्या, जिरली पाहता. पण दुसऱ्याची जिरिता जिरिता आपली कधी जिरण सांगता येत नाही, सांगता येत. समाजामध्ये जगत असताना, जगामध्ये जगत असताना माणसाचं कर्तृत्व असं पाहिजे, कर्तृत्व असं पाहिजे. अरे आपलं नाव काढल्याच्या नंतर लोकांनी डोळ्यामधून टच दिशे अश्रू पडले पाहिजे. मी नेहमी कथा कीर्तनामध्ये एक उदाहरण सांगत असतो पहा. एखाद्या वेळेस कथा नाही लक्षात बसली, डोक्यात बसली, नका बसू देऊ, पण एवढं उदाहरण माझं घरी घेऊन जा. एवढं माणसाने जीवन कसं जगलं पाहिजे थोडं लक्ष द्या. उन्हाळ्याचे दिवस भयंकर असं ऊन पडलेलं, ऊन ऊन, आणि या उन्हामध्ये फार मोठं असं जंगल आणि त्या जंगलामध्ये अनेक पशु पक्षी प्राणी राहत होते. पण दुर्दैवाने त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कसं झाडाला झाड घासलं, अग्नी तयार झाली आणि अग्नी तयार झाल्याच्या नंतर त्या वनाने पेट धरला, पेट पेट पेट, भयंकर अशी अग्नी लागली त्या वनामध्ये. हा माणसाचं जीवन कसं पाहिजे. त्या वनातले पशु पक्षी प्राणी सगळ्यांच्या लक्षात आलं, या आगीच्या तडाख्यात जर आपण सापडलो तर जळून राख व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून त्या वनातले पशु पक्षी प्राणी सगळे वनाच्या बाहेर पळत होते. पळत असताना महाराज त्या वनातून एक चिमणी नाही पळाली. ते म्हणले आपल्याला पळायचं नाही असं भीतीपोटी. त्या चिमणीनं महाराज त्या वनामध्ये एक छोटंसं पाण्याचं सरोवर होतं, त्या पाण्याच्या सरोवराच्या काठावर जायची, आपल्या चोचीत जेवढं पाणी बसल तेवढं पाणी घ्यायची, लागलेल्या आगीवर ती चिमणी पाणी टाकायची. तितक्यात एक कावळा आला आणि कावळा आल्याच्या नंतर तो कावळा म्हणला, का गं चिमणी, आग लागली भयंकर, तुझ्या चोचीत पाणी बसतंय थोडंच, तुला वाटतं का या तुझ्या चोचीतल्या पाणी नाही आग विझन म्हणून? चांगलं काम करत असताना बरेचसे कावळे भेटत असते. मी नेहमी सांगत असतो, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक हे पावला पावलाला भेटत असते. आता आम्ही रोज गावं एक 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 नवीन नवीन फिरतो. आम्हाला असे जर भेटले महाराज आगाऊ डोक्याचे, आम्ही कल्टी मारतो त्याच्यापासून, कल्टी. लय त्याला डोकं लावीत बसत नाहीत, कारण आपल्याला त्याला डोकं लावीत बसलो तर आपलं पुढचं कामच होणार नाही ना.
आपण जीवन जगत असताना बरेच आपल्यावरती महाराज भुकत असतात, टिंगलटवाळी करत असतात. मी तर नेहमी सांगत असतो, आपण चलत असताना जरा कुत्रे भुकायला लागले तर दगड फेकून नाही मारायचा. ऐका पुन्हा रिपीट, आपण चालताना जर कुत्रे भुकायला लागले तर दगड फेकून मारायचा नाही. संग एक पार्ले बिस्किटचा पुडा ठोसा आणि तो पार्ले बिस्किट त्या कुत्र्याला टाकायचं. ते कुत्रं त्या बिस्किटातच मग्न होतं, तेव्हा आपण आपलं काम करून घ्यायचं. लय दगड मारीत बसायचं नाही, काठी घेऊन मागं लागायचं नाही, एवढा टाइम नाही ना. चांगलं काम करत असताना या गोष्टी आपल्या जीवनामध्ये होत राहणार. लोक नावं ठेवणार, बदनाम करणार, काहीतरी टिंगल करणार, यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. त्या चिमणीला महाराज तो कावळा म्हणला, चिमणे आग भयंकर लागली, तुझ्या चोचीत पाणी बसतंय थोडं, तुला वाटतं का तुझ्या चोचीतल्या पाण्याने आग विझन म्हणून? चिमणीचं गोड उत्तर आहे. ती चिमणी महाराज काय म्हणते ऐका, हे गोड उत्तर घरी घेऊन जा. चिमणी म्हणते, मला माहिती आहे कावळे दादा, माझ्या चोचीतल्या पाण्याने ही आग विझणार नाही, आग भयंकर आहे. पण ऐका कावळे दादा, ज्या वेळेस या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस आग लावणाऱ्यामध्ये नाही तर आग विझवणाऱ्यामध्ये माझं नाव येईल. तसं माणसाच्या जीवनामध्ये आग लावणाऱ्यामध्ये नाही तर आग विझवणाऱ्यामध्ये नाव आलं पाहिजे. जीवनामध्ये माणसाचं सप्ताह उभा करण्यामध्ये नाव आलं पाहिजे का सप्ताह मोडण्यामध्ये? मोडण्यामध्ये, उभा करण्यामध्ये. माणसाचं नाव सोयरीक जोडण्यामध्ये आलं पाहिजे का सोयरीक मोडण्यामध्ये? अरे सोयरीक जोडण्यामध्ये नाव आलं पाहिजे, सप्ताह उभा करण्यामध्ये नाव आलं पाहिजे. मोडणं सोपं आहे पण जोडणं फार कठीण आहे. काय त्याच्यामुळे पुस्तकामध्ये धडा होता पा, तोडो नाही जोडो. वाईट काम करणं सोपं आहे, चांगल्या कामासाठी महाराज खस्ताच खावा लागतात. चांगलं म्हणायला लय दिवस झिजवावं लागतं, तेव्हा कुठंतरी लोक महाराज आपल्या कामाची पावती देतात. नाही नाही, तुम्ही आजच चांगलं काम करायला तर उद्या तुम्हाला कोणी म्हणू शकत नाही तुम्ही चांगलं काम करायला. तुम्हाला वर्षानुवर्षे चांगलं काम करावं लागतं. या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. ज्या वेळेस पार्वती आई साहेब ज्यावेळेस पर्वतराजाच्या नगरातून त्यांना वाटं लावलं, वाटं लावल्याच्या नंतर भगवान शंकर शिवगण पार्वती आई साहेबाला कैलास पर्वतावरती ज्यावेळेस घेऊन आले, त्यावेळेस पार्वती आई साहेबांना महाराज पूर्वचरित्रातलं लक्षात होतं, सांगायला सुरुवात केली भगवान शंकराला, प्रभू हीच ती शिळानं, या शिळेवर बसून तुम्ही मला रामकथा सांगायची, पण मागच्या जन्मामध्ये माझ्याकडून चूक झाली. तुम्ही रामकथा सांगत असताना माझं लक्ष रामकथेमध्ये राहत नव्हतं, विमानाकडे जाय, इकडे जाय, तिकडे जाय, त्याच्यामुळं मला यज्ञकुंडामध्ये जावं लागलं. आता या जन्मामध्ये आता तुमच्याकडंच लक्ष रामकथेकडे. भगवान शंकराचा आणि मा पार्वतीचा आनंदामध्ये थाटामाटात संसार सुरू झाला. आता तो भगवान शंकराचा संसार आहे का, तो का तुमचा आमचा आहे का? आपल्या संसारात सगळे दुखणेच. आपला संसार कधीच पूर्णत्वाला गेला नाही, जाणार नाही, जाऊ शकत नाही. आपल्या संसारामध्ये खड्डे येत, एक खड्डं बुजवलं की दुसरं खड्डं हजर, दुसरं बुजवलं की तिसरं हजर. पण ऐका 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 ऐका, आपण शिवकथेमध्ये बसलोत ना, मला माहीत आहे तुमचा आमचा संसार छोटा आहे, भगवान भोलेनाथासारखा मोठा संसार नाही तुमचा आमचा. पण कधीतरी भगवान शंकराला हात जोडून देवघरामध्ये बसल्याच्या नंतर भगवान भोलेनाथाला विनंती केली पाहिजे, प्रभू तुमच्या संसारापेक्षा आमचा संसार छोटा आहे, पण आमच्या छोट्याशा संसाराला भेट देण्याकरता प्रभू एकदा तरी या, प्रभू या या या. कधीतरी त्या देवाला विनंती केली पाहिजे.
मेरा छोटा सा संसार, मेरा छोटा सा संसार, प्रभु आ जाओ एक बार. मेरा छोटा सा संसार, मेरा छोटा सा संसार, हरि आ जाओ एक बार, एक बार.
टाळी टाळी टाळी.
मेरा छोटा सा संसार, मेरा छोटा सा संसार, हरि आ जाओ एक बार. मेरा छोटा सा संसार, मेरा छोटा संसार, हरि आ जाओ एक बार.
ओ भोले आ जाओ, प्रभु आ जाओ,
हरि आ जाओ, प्रभु आ जाओ,
भोले आ जाओ, प्रभु आ जाओ,
भोले आ जाओ, प्रभु आ जाओ.
मेरा छोटा सा संसार, मेरा छोटा सा संसार, हरि आ जाओ एक बार, मेरी नैया लगा दो पार, मेरे बिगड़े बना दो काम, हरि आ जाओ एक बार.
सा संसार, मेरा छोटा सा संसार, हरि आ जाओ एक बार, मेरा छोटा सा संसार, हरि आ जाओ एक बार. विको द्या थोडा विको.
जय भोलेनाथ. भगवान शंकराला विनंती करायची, प्रभू देवा कधीतरी आमच्या छोट्याशा संसाराला भेट देण्याकरता या प्रभू, तुमची आमच्यावरती कृपा राहावी प्रभू, आम्ही रात्रंदिवस तुमचं भजन करू प्रभू, आमच्या संसारामध्ये विपत्ती येऊ देऊ नका प्रभू, अशी भगवान शंकराला विनंती केली पाहिजे. कोण म्हणतं भगवान भोलेनाथ आपले हाक ऐकत नाहीत? अरे भगवान भोलेनाथ आपले हाक ऐकतात, फक्त आपल्याला हाक द्यावा लागते त्या भगवान शंकराला. पण आपण कधी महाराज आपल्या संसारातून महाराज वेळ न काढता देवाला हाकच देत नाही. अरे त्या परमात्म्याला भगवान भोलेनाथाला हाक देऊन पहा. माझे भगवान शंकर भोळे, माझे भगवान शंकर पशु पक्षा प्राण्यासाठी महाराज धावून आले, तुमच्या आमच्यासाठी काय येणार नाहीत महाराज. फक्त अंतःकरण निर्मळ ठेवून भगवान शंकराला हाक मारा, नक्की आपल्या संसाराला भेट देण्याकरता भगवान शंकर आल्याशिवाय राहणार.
जब याद भोले की आती है, जब याद भोले की आती है, तन मन की सुध बिसराते हैं, रह रह के मुझे तड़पाते हैं, रह रह के मुझे तड़पाते हैं, भोले आ जाओ एक बार.
भगवान शंकराला आवाज द्या.
मेरा छोटा सा संसार, मेरा
पण आपण महाराज भगवान शंकराला हाक देत नाही. तुम्ही आम्ही हाक देतो आपल्या पाहुण्या रावण्याला. मी तर नेहमी एक वाक्य बोलत असतो, अरे जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना होगी काम से, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो कि प्रेम कर लो मेरे भोलेनाथ से. भगवान शंकरावर प्रेम केलं पाहिजे, भगवान शंकराला आरोळी दिली पाहिजे, भगवान शंकराला आवाज दिला पाहिजे. कोण म्हणता येत नाही.
मेरा छोटा सा परिवार, मेरा छोटा सा संसार, हरि आ जाओ एक बार, मेरा छोटा सा संसार, मेरा छोटा सा संसार.
चिमणी
बोले आ जाओ एक बार, प्रभु आ जाओ एक बार,
प्रभु आ जाओ एक बार. वा. भगवान शंकराला हाक दिल्याच्या नंतर तो परमात्मा येत असतो महाराज.